नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. भारतीय योग संस्थान दिल्ली व छत्रपती संभाजीनगरतर्फे आंतरराष्ट्रीय योग दिवस बॉटनिक गार्डन N8 येथे साजरा करण्यात आला. कार्यक्रमास खासदार डॉक्टर कल्याण काळे, माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड, उपप्रांतप्रधान महाराष्ट्र डॉक्टर उत्तम काळवणे, संजय औरंगाबादकर, आनंद अग्रवाल, भाऊ सुरडकर, सुरेश शेळके, कैलास जाधव, वैजनाथ डोमाळे यांची उपस्थिती होती.
वेद सर, भारतीय योग संस्थान में आ जाइए, आपको आमंत्रण है. रहते हैं आप. धन्यवाद सर. आता काळे साहेबांना मी विनंती करते की त्यांनी आशीर्वाद द्यावे.
भारतीय योग संस्थान दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आज आपण जागतिक योग दिवस साजरा करतोय. त्या योग दिनाच्या कार्यक्रमाला आपल्यामध्ये आवर्जून उपस्थित असलेले सन्माननीय माजी मंत्री खासदार डॉक्टर भागवत कराड साहेब, या जागतिक दिनाच्या योग दिनाच्या निमित्ताने आपल्यामध्ये प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या महागमीच्या पार्वती दत्ता, त्याचबरोबर जयस्वालताई, अतुल सावे साहेबांचे चिरंजीव सन्माननीय ज्युनियर सावे साहेब, अजिंक्य सावे साहेब आणि ज्यांनी आपल्या सगळ्यांना एकत्र केलं या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अवघ्या 2-3 माणसांना घेऊन ही योग साधना सुरू केली ते डॉक्टर काळवणे साहेब, त्याचबरोबर शेळके साहेब, जाधव साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी, आमचे सहकारी देवीदासजी जरारे आणि उपस्थित सर्व भारतीय योग साधना संस्थान दिल्ली यांच्याशी संलग्न असलेले सर्व उपासक, खरं तर आज भाषण करण्याचा प्रसंगच नाही, पण पाहुणे आले म्हटलं की आपल्याकडे प्रथा आहे की त्याच्या हातामध्ये माईक द्यायचं आणि त्याला म्हणायचं बोल. त्या बिचाऱ्याने काय बोलावं, ज्याला योगाची माहिती असेल त्यांनी बोलावं तर ठीक आहे इथपर्यंत, परंतु मला त्यातली फार माहिती नाही आणि मी तुमच्या समोर खूप ज्ञान सांगावं इतका मी मोठा नाही. आणि म्हणून मी धन्यवाद देईल डॉक्टर काळवणे साहेबांना की आपण भारतीय योग संस्थांचा या संस्थेला किंबहुना यांचा योगासन आणि प्राणायाम कसं करावं या संस्थेच्या कामाला आपण आपल्या संभाजीनगरपर्यंत 55 शाखेमधून आणलं आणि आम्हाला या संभाजीनगर तथा औरंगाबादच्या सर्व नागरिकांची आरोग्याची काळजी आपण या ठिकाणी घ्यायला सुरुवात केली. एवढं मोठं काम उभं करण्याची जबाबदारी डॉक्टर काळवणे साहेब आणि आपल्या सर्व चमूने या शहरामध्ये पार पाडली. काळवणे साहेब, तुम्ही जर एखादे बाबा असते, एखादे महाराज असते तर कदाचित तुमच्या शाखा 555 झाल्या असते आतापर्यंत. परंतु तुम्ही बाबा नाही, तुम्ही महाराज नाही. आपल्याला बाबाकडे आणि महाराजकडे खूप घेऊन गेले लोक आणि त्याच्यामुळे आमचा महिला भगिनींचा वर्ग, पुरुष बांधवांचा वर्ग बाबा असल्याशिवाय कोणी कुठे जात नाही. मला असं वाटतं काळवणे सरांना आपण एक नवीन बाबाची पदवी दिली तर बरं होईल, की जेणेकरून उत्तम कामगिरी करणारे उत्तम बाबा असं जर नाव आपण आज दिलं तर बरोबर असं मला वाटायला लागलं. कारण इतक्या धीम्या गतीने तुम्ही बघा, जर एखादे बाबा असते आणि त्या बाबाने छुमंतर सारखं जाताना एखादं औषध तुम्हाला जर दिलं असतं तर ते लोक म्हटले असते की नाही, हे बाबा मला चांगला दिसतो त्या बाबापेक्षा. आमची ती एक सारखी चलविचल करण्याची आमची प्रवृत्ती आहे काळवणे साहेब. आम्हाला असं वाटतं आमचं समाधान कुठंच नाही. ह्या बाबाकडून एक वर्षभर झाला का दुसरा बाबा धरतो आम्ही, बाबा दुसरा झाला का तिसरा बाबा. मला त्या बाबावर टीका करण्यासाठी मी इथं उभा नाही, परंतु ज्या भारतीय योग संस्थांचं खऱ्या अर्थाने योगाचा परिणाम आपल्या शरीरावर मनावर चांगला होतो ते या डिजिटल मार्केटिंगच्या कार्यकाळात खऱ्या अर्थाने मागं पडलं.
त्याला ब्रँड नाही. काळवणे साहेब सध्या आम्ही ब्रँडच्या पण लय पाठीमागे, जसा बाबाचा ब्रँड झाला ना तसा असा वेगवेगळा ब्रँड तयार होतो आणि त्याच्या मागे आम्ही जातो. आणि मग ते नेटवर टाकलं की लोक लगेच गुगलवर सर्च करतात की हा ब्रँड बरा का तो ब्रँड बरा. म्हणून आपला ब्रँड झाला नाही असं मी मानत नाही, पण आपल्या ब्रँडला लोकांनी बाबाच्या व्याख्येमध्ये बसवलं नाही आणि म्हणून कदाचित आपण मागे पडलो असू. पण मी याला मागे पडलं म्हणतच नाही. एका माणसाने ठरवलं, त्यांनी सोबत माणसं घेतली आणि या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात हा योगाचे वर्ग सुरू केले, मोफत सुरू केले. आजही जर एखाद्या कॉलनीमध्ये कोणी म्हटलं की आम्हाला साधक द्या, काही दिवस आम्हाला शिकवा आणि आम्हाला योगाचा क्लास आमच्या कॉलनीत सुरू करायचा, तर ते महापालिकेच्या आगीच्या बंबासारखे धावून जातात की चला आमची तयारी आहे तुम्हाला ते शिकवायची. म्हणजे इतकं तात्काळ सेवा देण्याचं काम जर ही संस्था करत असेल तर आपण सुद्धा सगळ्यांनी त्याचा प्रसार आणि प्रसिद्धी केली पाहिजे असं या मताचा मी आहे. त्याला काही पैसे द्यावे लागत नाही, घ्यावे लागत नाही, म्हणून आपण ती माउथ पब्लिसिटी निश्चितपणाने केली पाहिजे या मताचा मी आहे. राहता राहिला प्रश्न, डॉक्टर उत्तमराव काळवणे साहेबाला माहीत होतं की काय मला माहीत नाही, मी जालन्याचा खासदार होणार आहे म्हणून त्यांनी तिथे पण 4 शाखा आता चालू केलेल्या आहेत. हो सर, मला आधी माहीत असतं सर तर मी आणखीन जरा लवकर तुमच्याकडे आलो असतो, पण मलाच माहीत नव्हतं मी लोकसभेवर जाणार आहे का असं. परंतु जालन्याला सुद्धा, किंबहुना माझं घर तर स्वास्थ्याने परिपूर्ण आहे, पण माझ्या घरातले सदस्यही स्वास्थ्यपूर्ण आहे, पण माझे शेजारी कोणी आजारी आहे का आणि ते आजारी पडू नये याची काळजी घेण्याच्या दृष्टीने आपली जी ट्विन सिटी आहे, किंबहुना आता आपण विकासाच्या दृष्टिकोनातून त्याला ट्विन सिटी म्हणायला लागलो, ते आपल्या शेजारचं जालना शहर, जालना जिल्हा, तिथे सुद्धा योगाचे क्लासेस आपण सुरू केले. मी काळवणे सरांना धन्यवाद देईन.
तर योगा फॉर वुमन एम्पॉवरमेंट म्हणजे महिलांचं सबलीकरण योगाच्या माध्यमातून कसं होईल हे थीम यावर्षी दिलेलं आहे. आणि महिला ज्या ठिकाणी ऍक्टिव्हली भाग घेतात त्या ठिकाणी नक्कीच यश मिळतं. आणि मी सुद्धा बघतोय आज महिला पुरुषांपेक्षा जास्त इथं आहे, म्हणून योगामध्ये सुद्धा आपण चांगले यशस्वी होऊ याची मला खात्री आहे. मी जास्त बोलणार नाही कारण शासकीय कार्यक्रम 7 वाजता तिकडे आहे, पण एकच सांगणार आहे, योगा म्हणजे काय? मी डॉक्टर आहे, डॉक्टर काळेसाहेब डॉक्टर, आम्ही दोघंही डॉक्टर आहोत, पण आम्ही फिजिकल फिटनेसवर बघतो. पण योगा म्हणजे फिजिकल फिटनेस, त्याचबरोबर योगा म्हणजे मन, योगा म्हणजे आत्मा, या तिन्हीची सांगड घालून तिन्हीना योगाच्या माध्यमातून म्हणजे फिजिकल फिटनेस, मन, आत्मा यांना एकत्र करून हेल्दी कसं राहावं, आनंदी कसं राहावं आणि त्याचबरोबर आता जे मी ऐकलं संचलन करताना त्यांना परमात्माकडे कसं घेऊन जावं, परमात्माला जोडण्याचा हा योगा मार्ग आहे, हा मार्ग आहे. मी जास्त वेळ न घेता योगा दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आपण प्रत्येक जण आपापल्या संसारामध्ये बिझी आहात, पण योगासाठी टाइम काढणं, योगाला वेळ देणं म्हणजे स्वतःसाठी वेळ काढणं, स्वतःला मदत करणं, स्वतःचं आरोग्य, स्वतःचं मन, स्वतःचा आत्मा शुद्धीकरण करणं. म्हणून आपण सर्वांनी, आपण तर करतच आहात, परत योगाच्या निमित्तानं प्रत्येक दिवशी वेळ काढून आपण आपलं जीवन आनंदी ठेवावं.
सर्वप्रथम मी आज आपल्या सर्वांना
माझी सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी नाश्ता घ्यायचा आहे.
योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि भारतीय योग संस्थान दिल्ली यांच्या माध्यमातून डॉक्टर उत्तमराव काळवणे साहेब या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्या नागरिकांचं मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य चांगलं राहावं यासाठी म्हणून अहोरात्र परिश्रम घेतात.
भारतीय जनता पार्टी सिडको राजाबाजार मंडळाच्या वतीने ठेवण्यात आलेला हा कार्यक्रम, या कार्यक्रमाला केंद्रीय संचार गुरु व भारतीय योग संस्थान यांचं सहभाग लाभला.
त्याबद्दल आपल्या सर्व समाज बांधवाच्या वतीने या संस्थेचे तथा काळवणे साहेबांचे आणि त्यांच्या सर्व टीमचे जाहीर आभार मानतो आणि परत एकदा आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातोय, त्या निमित्तानं छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये भारतीय योग संस्थाच्या माध्यमातून 100 पेक्षा जास्त ठिकाणी येथील संचालक तथा महाराष्ट्राचे उपाध्यक्ष.
आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित जय हिंद ग्रुप.